आता आपण आहे ना talnichemodak बनवायचे आहे, ते तळून modak बनवायचे आहे ते आपण. त्याच्यासाठी साहित्य बघा, एक वाटी मैदा घेतला या, अर्धी अर्धी वाटीच्या वर आहे ना रवा घेतलाय, बारीक रवा घेतला या. मोठा घेतला तर तुम्ही मिक्सरनं बारीक करा, हा बारीक रवा घेतला. आणि चवीपुरतं मीठ घेतले, तेल घेतले चार चमच, छोटे चार चमच तेल घेतले. हे तेल आता आपण आहे ना गरम करायचं आणि पिठात घ्यायचं. आता आपण आहे ना पीठ एकसारखं मिक्स करूया talnichemodak बनवायसाठी. बघा, एक वाटी मैदा घेतलाय, अर्ध्या वाटीच्या वर रवा घेतलाय आपण, चवीपुरतं मीठ घेतलंय, एकसारखं. आता आपण तेल तेल गरम करून घेऊया. आता एकसारखं आपलं सगळं मिक्स झालं या. आता आपण तेल ओतूया गरम केलेलं. तुम्ही तूप पण वापरू शकता. तेल घातल्यानंतर आपले हे ना खुसखुशीत होतात modak, नरम पडत नाही ते. गरम तेल आहे ना सध्या, आपण चम्मचनं हलवूया. लागल तसंच घ्यायचं पाणी. एक वाटी घेतले पाणी मी. आता आपण आहे ना असंच ठेवूया, थोडं पाणी लावूया आणि असंच ठेवूया आपण पीठ आणि अर्धा तासानं करायला घेऊया. तोपर्यंत आपलं सारण बनवूया आपण. हो का, असं पाणी लावलं ना चांगला रवा पण फुगतो मस्तपैकी आपला आणि पीठ पण मस्तपैकी बनतं आपलं. अर्ध्या तासानं आपण आहे ना करायला घेऊया.
आणि आता आपण झाकून ठेवूया आणि अर्धा तासानं आपण करायचं. बनवायसाठी आहे ना दोन वाटे आहे ना वल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, खवटून विळीवर घेतलेला आहे बघा, तुम्ही खिसू पण शकता. दोन वाटी वलं खोबरं आहे, एक वाटी साखर आहे आणि एक च अर्धा चम्मच खसखस आहे. हो का, एक एक चम्मच तूप घातले. त्यात आपण आहे ना खसखस भाजूया. अर्धा चम्मच टाकलं बघा खसखस. आता ओला खोबऱ्याचा खीस आहे का, एक वाटी आपण घेतलाय. हे दुसरी वाटी बघा. एक दोन मिनिटं आहे ना पाणी आपण ह्याचं सुकून द्यायचं आणि साखर टाकायची, मग तोपर्यंत नाही टाकायचे, नाहीतर मग साखरेचं पाणी आपल्या आहे ना जादा सुकतं. हो का, सुकं झाले बघा, दोन नाही तर तीन मिनिटात आहे ना असं सुकं होतं, एकदम सुकं झालंय आणि थोडा कलर पण बदललाय आपला. आपण आता आहे ना साखर टाकूया. थोडी तुम्ही कमी पण करू शकता साखर, तुमच्या गोडी ह्याच्यावर टाकू शकता, जसं गोड हवाय तसं तुम्हाला. वलसार नाही राखायचं, लय वलसार राखलं तर तुमचे मोदक आहे ना पंधरा दिवस राहणार नाही ते. मग असं सुकं बनवा, मग राहतात पंधरा दिवस. हो का, आपला आता आहे ना मोदकाचं सारण बनले बघा मस्तपैकी, पुरं पाणी बिणी एकदम हे झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण गार झाले की मोदक बनवायला घेऊया. आता आपले आहे ना गार पण झाले बघा. गार झाल्यानंतर आहे ना वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर, सुंठ पावडर आहे ना ते आपण गार झाल्यानंतर टाकायचे. ऊन ऊन टाकले ना तर स्वाद येत नाही, गार झाल्यानंतर टाकावं. वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकले बघा मी. आता एक सारखं हे करते.
म्हणजे हाय असा स्वाद राहतो मग आपला मोदकाच्या सारणाचा. आता आहे ना आपल्या मोदकाच्या पिठाला आहे ना अर्धा तास झालाय बघा. हो का, हो का, मस्तपैकी भिजले पण हो का, चांगलं फुगले पण आणि भिजले पण हो का. आता आपण चांगली मेहनत करूया, एकदम एकदम हे करायचं, मळायचं चांगलं एकदम. छोटे छोटे गोळे करते का. आणि पीठ झाकून ठेवायचं. हो का, मी झाकून ठेवते पीठ आता हे. करायचे छोट्या, ते मोठ्या पण नाही करायच्या. मोदक मग मोठे होतात. तुम्हाला मोठे हवे असले तर मोठे करा. हो का, असं झाल्या. आणि सारण पण आपलं आहे ना सुकं झालंय. आपण घालायचं. एक एक साईडची घ्यायची, असे करायचे. सारण.
असं भरून घालायचं, मोदक छान लागतं. आणि दोन्ही साईडचं हे करायचं, असं हे करायचं. असा आपला मोदक. असे आपले मोदक बनले बघा. आता आपण तळायला घेऊया. आता आपण आहे ना कढई ठेवल्या गरम कराय गरम करायला बघा. कढई आपली आहे ना गरम होत्या. आता आपण तेल ओतूया मोदक तळायला. लय तेल ओतायचं नाही, नाहीतर वर तरंगतात. आता बघूया आपण. हो का, आता गरम झाले आपलं तेल, वर आले बघा. हो का, असे आपण मोदक बनवले ते. मीडियम गॅसवर भाजायचे. जादा तेल घातले ना की असे वर पवतात, मग ते भाजत नाहीत एकसारखे. असे बराबर भाजतात कमी तेलात.
आपल्या मोदकाचा कलर पण बदलला आता बघा. असे भाजायचे छान. अजून गार झाल्यावर नाही ना डार्कपणा येतो त्याला. हो का, असे भाजायचे. हो का, गार झाल्यावर ना अजून डार्कपणा येतो त्याला. असे आपले मोदक बनले बघा. असे आपले मोदक बनवलेले ते बघा, talnichemodak बनले. हे मोदक आहे ना पंधरा दिवस राहतात. असे बनवा तुम्ही आणि खाऊन पण बघा आणि लाईक करा. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.